कोणत्या कोणत्या परीक्षेचा?
किती अपमान केला बाई त्या पोराचा. पतंग तोडणाऱ्या पाहुण्याच्या कामाला येतो म्हणते ती त्याला. अशी करते ती नासकी पाहुण्याच्या पोरांना.
शिराडी तशी करते ती. मग पाहुण्याची पोरांना रंग लावला म्हणून करते ती ना.
कॉलेज.
उडवा बसतोय पाहुणा चांगला म्हणून चिराडते ती.
हा, मग काय.
हा, त्यातलंच काय मग त्याचं नाव घेतलं की तो लढतोय त्यांना. पाहुणा असंच लढतोय मग बघा तुला काय करायचंय पाहुणा, तू लढ ना, तू लढ.
हा. हो.
कुठे भोकाची पतंग तोडायचं राहिलं पिकरची करतात लागली.
एक सुद्धा पतंग तोडाय त्यांना आला नाही, सगळे ह्यांनी पतंग तोडल्यात त्यांचं आज.
तो हा एवढा बिडाची बिडा ठेवला असेल की आणून पतंगाचा.
हो, पण उडवायचं आहे ना कुणाला.
उडवून ते ना ती वर जास्त कठीण लगेच आणि कुठं नुसतं वर लावाय.
<laughs> हम्म.
ही पोरं तिथलं पतंग वर लावते ती वार नाही तरी.
हो.
आणि तिथनं वर कसलं कसलं
ती पोर लय डेंजर आहे, पतंग उडवायला ती एक्सपर्ट आहे काकी. काय ग सोन्या,
माझा पतंग कुठे?
आपली पोरं तर कश.
त्याच्यामुळं पिकाच्या नादाला लागत नसते ती.
हा, तोडायचं एक बी त्यांचा आभाळात ठेवायचं नाही, असं चाललंय त्यांचं.
म्हणून तोडा त्याला तोडून.
त्यांनी त्यांनी पिकर बंद ठेवून नुसतं पतंग टिकूनच द्यायचा नाही.
तसं चाललंय की मग आता पतंग टिकून, म्हणून तर ते पावद्याला तसं शॉट मारलाय त्यांनी.
मला पिकर बंद करते पाहुण्यासारखं
हा.
माझा पतंग
पतंग उडवून दाखवा बाळात म्हणा तू. त्यांनी नुसतं भोंगं ठेवायला पाहिजे तर पतंग तोडायचं भोंगं.
आई, माझा पतंग.
मागच्याच तसं भोंग आणलं होतं, पण ह्यावेळेस काय झालंय काय माहित. मागच्या आली होती का ते पोरं फलटणातली आली होती.
तसलं आणलं होतं बघू सगळ्या पोरांच्या हातात होतं.
बरं बरं, येतील आता घेऊन ती पोरं संध्याकाळचं 5-6 वाजता. त्यांचं तिकडचं झालं का नाही, इकडे येते ती मग सुट्टी झाल्यावर इकडे ह्यांच्याकडं.
आई, माझा पतंग कुठे आहे?
हाय बाय हाय.
हाय तुझा ठेवलं अडकून. आपल्याला बाहेर जायचं नाही, आपण छोटं बाळ आहे, आपण मोठं त्याला पतंग उडवायचा असतो मग.
आपण बाहेर रडायला लागलो का नाही मगाशी बाहेर आपण मग आपल्याला बाहेर रडू येतं काय मी सुद्धा आता आलो.
शहरात तर का नाही इतकी पोरांची गटबाजी अशी करते ती या, आणि इतकी भांडते ती का नाही पोरं एकामेकाचा जीव घेण्यात पण भांडते ती शहरात.
हो,
हे असले म्हणून लई डेंजर झाली ही काम, आता पहिल्यासारखं नाही राहिलं.
त्यात नाही मजा राहिली.
हो.
ते अशी काहीतरी म्हणते ती स्पीकरवर मग ते जास्त
हो. अगं लय ही झालं होतं, भांडणं झाली होती तिथं. आम्ही होतो चाकणमध्ये तेव्हा पोरांचे आई बाप एकामेकाला धरायचं आणि ओढायचं आणि पोरांचं खून करण्यापर्यंत झालं होतं त्यांचं. अशीच पोर होती सैराट.
लय डेंजर झाले असली.
गरबा नाही कमी पडला की.
हा.
गरबे दांडिया डान्स.
हो.
नवरात्रीचा लय मेली.
तू.